पांचाळ बुवा प्रति आवाज परशुराम पांचाळ बुवांचा. आणि परशुराम पांचाळ बुवा म्हटल्यानंतर आज चौलगाव ना, वढावगाव म्हणजे अलिबागचाच हा पट्टा. वढावगावमध्ये परशुराम पांचाळ बुवा आणि वामनजी खोपकर बुवा आपल्या या ठेरोंडा गावामध्ये, बरोबर ना. आज पहाडी आवाजाचे बुवा ज्यांना संबोधलं जातं ते कैलासवासी वामनजी खोपकर बुवा. आज त्यांच्यासारखे बुवा होणे नाही हो. आम्ही काय आळवावरचं पाणी आहो. त्यावेळी त्यांना फक्त एकच माईक असायचा, आम्हाला आता दहा दहा माईक लागतात. तेव्हाचा त्या बुवांचे आवाज पहाडी होते का? कारण त्यावेळी उकड्या तांदळाची पेज, नाचण्याची भाकरी, कुंड्याची भाकरी ते लोक खायचे. आणि आम्ही उठल्यानंतर आईला सांगणार, आई खारी बटरने ठोस, आई ठोसते आम्हाला खारी बटर. मग आम्ही होतो असे. आणि रात्री चिकन चाव चाव लॉलीपॉप. मग आमचे काय आवाज करम राहणार. पण वामन बुवा खोपकर म्हटल्यानंतर काय तो पहाडी आवाज नाही का. आज खरोखर वामन बुवा खोपकर यांच्यासाठी टाळ्या होऊन देत. मी खोपकर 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 भजनाचा राजा, मी खोपकर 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 भजनाचा राजा. त्यांचा आवाज जो होता तो आताच्या बुवांचा नाही. आता आमचं हे अळवावरचं पाणी आहे, पण ते बुवा आज अजरामर झाले. त्यांचे डबल बारी ऐकण्यासाठी सकाळपर्यंत लोक थांबायचे. आज तुम्ही ती पारंपरिकता जपली आहे. आमच्या कोकणात जर म्हणजे तिकडे सिंधुदुर्गामध्ये आलात तर सध्याचा जमाना ट्वेंटी ट्वेंटीचा आहे. समोरासमोर दोन बुवा बसतात, एकामेकाची साला काढतात. त्याचं नाक पुढे, माझे दात पुढे, ह्याच्याशिवाय पर्यायच नाही आम्हाला. पण आज ही पारंपरिकता तुम्ही जपताय, खरोखर एकदा तुमच्या या ठेरोंडा गावासाठी जोरदार टाळ्या होऊन देत. आणि सन्माननीय हे राजेंद्र जनार्दन नाईक, प्रशांत परशुराम नाईक, सुशांत परशुराम नाईक, तीन भाव, या भावांनी एकत्र येऊन आज खंडोबाची जी प्राणप्रतिष्ठापना सोहळा आयोजित केलेला आहे. आज पाच ते सहा मूर्त्या या घरामध्ये त्यांनी बसवलेल्या आहेत, बरोबर ना. ह्याला म्हणतात एकी. ह्या तीन भावांची एकी. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊ देत. पैसा पैसा काय नाही, तुम्ही बक्षीस म्हणून पैसे द्या, मी मागणार अजिबात नाही. मी पैसे घेतच नाही, कारण मी रुपये घेतो.
कैलासवासी सीताराम धर्मा टिवळेकर यांच्या स्मरणार्थ श्री संजय सीताराम टिवळेकर यांच्याकडून बुवा समीर कदम फॅन, धन्यवाद. माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. आज सिंधुदुर्गातला भजनी बुवा असून सुद्धा माझे फॅन या थेरोंडा गावामध्ये आहेत. हेच भाग्य आहे ना. काय कमवला पैसो पैसो काय, उद्या हे पैसे नेले ना की घरी बायको सकाळी दरवाजावर उभी राहणार, किती आणला काय देव होय. ते चोर खिशात लपवलेले असले तरी तिला माहित आहे, कारण हे युट्यूबवाले चालू होत, ते युट्यूबवर कळता नाईक ताईने एवढे दिले आणि दोनशे दिले आणि ते खुळे, घरात काकाने पाचशे दिले आणि ते कुठे आहेत अशी विचारणार. असू देत, येतात ते घेऊया आपले. स्वरा नरेश वर्तक यांच्याकडनं दोनशे रुपये, अनंत हरी नाईक यांच्याकडनं शंभर रुपये आणि दरणे गुरुजी यांच्याकडनं शंभर रुपये असं चारशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे श्री रोहन रामचंद्र नाईक ग्रुप ग्रामपंचायत नागाव सदस्य यांच्याकडनं एकशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रूपाचा ध्यानाचा अभंग. पण आज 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 सिंगल द्या ना, नाही ते बाकीचे जागे होते तर परत गर्दी वाढते. पण या गावात आल्यानंतर पहिलं समाधान काय वाटलं असेल माहिती मला भरत साहेब, बाकी मी काय बघितलं नाही, ती शेगलाच्या शेंगा लांब दिसत आहेत ना, ना शपथ आमच्याकडे असतात पण बारक्या, पण ह्या शेंगा ज्या एवढ्या लांब आहेत जाताना काढून यायचा विचार आहे. आणि ना बारक्याला चव जास्त असू दे पण लांब दिसली का बायको पुरुष, त्याच्यामुळे जाताना विचार करतो. का हसतास का? अरे आज महिला म्हटल्यानंतर आज डबल बारीसाठी महिला आहेत. कोणी सांगितलं बचत गट, सुंदरा सुंदरा मीटिंगला येतेस का? पण त्या बचत गटच्या महिलांनी आज बचत गटाने कोरोनाच्या काळामध्ये आपल्या नवऱ्याला स्थिर स्थावर केलं असेल कोणी तर त्या बचत गटच्या महिलांनी केलं, बरोबर ना? आज ज्यावेळी पुलवामाचा हल्ला झाला, जवान शहीद झाले, त्या जवान शहीद शहीद जवानांच्या कुटुंबियांना एक करोडची मदत जर कोणी केली असेल तर त्या बचत गटच्या महिलांनी केलेली. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आज त्यांना सांगा किंवा आपल्या घरवालीला सांगा चला फिरायला जायचंय, ती लगेच तयार होणार नाही. होईल काय? ती एक तास तरी तयारी करायला काढेल, काढेल की नाही? मेकअप काय करेल, पावडर काय लावेल, लिपस्टिक काय लावेल. पण या जगामध्ये विश्वातली सगळ्यात पहिली महिला जी दोन मिनिटात तयार होते कोण माहित आहे तुमका? मॅगी.
मॅगी मॅगी लगेच दोन मिनिटात. बायकोक सांगा ती अर्धो तास झालं तरी तयार होणार. पण आज महिला, कारण त्यांच्याशी वाकडं तो खाय चुलीची लाकडं, बाकी त्याच्या पदरात काय नाही. म्हणून स्त्रिया आज महिलांसाठी सुद्धा ऍड आले जे तुमच्यासाठी आज प्रथम क्रमांकावरती महिला आहे. सिंधुदुर्गामध्ये गेलात, महाराष्ट्रामध्ये गेलात, दहावी पास बारावी पास, पहिलं कोणाचा नंबर आहे? मुलींचा नंबर आहे की नाही? आणि मुलांचा खालून एक नंबर. त्यांना टीव्ही मध्ये सुद्धा ऍड काय, लक्स लगाव तंदुरुस्ती पाव, साबणाची ऍड, मोती लगाव खुद जान जाओ. कोणाला? स्त्रियांना. आणि पुरुषांना ऍड काय, इजगाड लगाव खुजली भगाव. काय पाप केलं आम्ही सांगा ना मला. पुरुषांसाठी इजगाड लगाव खुजली भगाव, ही आपली परिस्थिती आहे हो. आज महिला मंडळ आज त्यांचा जोर आहे. आज जेवण सुद्धा बनवलं, अप्रतिम जेवण होतं. ते कोणी बनवलं मला माहित नाही, पण सुंदर होतं. एकदा जोरदार महिला मंडळासाठी टाळ्या होते. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणारा समीर कदम आहे. असू दे, रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया. आ आ आ देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती चारी साधिल्या, तेने मुक्ती चारी साधिल्या, साधिल्या देवाची. हा आवाज विठ्ठल विठ्ठल आ आ रूप पाहतालोचनी रूप पाहतालोचनी रूप पाहतालोचनी. हा लोचनी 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 लोचनी. सुख झाले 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 हो साधनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साधनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साधनी. बरवा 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 बरवा. तो हा माधव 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 बरवा, तो हा तो हा माधव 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 बरवा, तो हा माधव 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 बरवा. लोचनी बहुता सुकृतांची जोडी जोडी जो जोडी जोडी जो सगमनी धप म प ग ग म प ग म रे नी नी. आ आ आ चांदण्याचे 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 कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रिय कराला पोचवा, प्रिय कराला पोचवा. चंद्रभा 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 चंद्रभा. आ आ जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हूँ मैं.
एक दिन चंपू लेकिन तेरा सहारा हुआ, जीना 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 रे गुला गुला, माई तेरी चुनरी लहरा, जीना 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 रे गुला. माई रे माई रे तेरा सहारा हुआ, माई रे माई रे माई रे तेरा सहारा हुआ, जीना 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 रे गुला. बहुत सुकृतांची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, सुख झाले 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 हो साधनी, सुख झाले हो झाले हो झाले हो साधनी. लोचनी सर्व सुखाचे आगर, आ आ बाप रखुमा रखुमा बाप रखुमा रखुमा बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा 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 देवी वर, बाप रखुमा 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 देवी वर, बाप रखुमा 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 देवी वर. वरवा वरवा.
तो हा माधव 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 बरवा, माधव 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 बरवा, तो हा माधव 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 बरवा. लोचनी. लोचनी.